नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नादेव यूट्यूब चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, सहजपणे व्हिडिओ बनवतो. वासराला थोडंसं फिरायला आणलं होतं. तर मंडळी, 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्येच आपल्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक मोठा धमाका बघायला मिळणार. म्हणजेच आपला सर्वांचा लाडका बक्या डॉन आणि सप्तेंद्र केसरी भारत एकत्र पाहताना दिसणार आहे. लाखो शरदप्रेमींची इच्छा आहे, बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की सप्तेंद्र केसरी भारत आणि आपला लाडका बक्या डॉन एकत्र पळायला पाहिजे. मैदानामध्ये गती तुफान लागेल गाडीला, कारण की गाडी जबरदस्त आणि तुफानी स्पीडने पळणार. तर मंडळी, लवकरच 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्येच ही जोड आपल्याला कोणत्या ना कोणत्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे, सप्तेंद्र केसरी भारत आणि आपला लाडका बक्या डॉन. तर नक्कीच लाखो शरदप्रेमींची इच्छा लवकरच पूर्ण होणार. या संदर्भामध्ये आपण एक व्हिडिओ बनवूच स्पेशल. तर सहजपणे एक व्हिडिओ बनवत होतो आणि लवकरच आपल्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक मोठा धमाका बघायला मिळणार आणि लाखो शरदप्रेमींची इच्छा पूर्ण होणार. बक्या डॉन आणि सप्तेंद्र केसरी भारत लवकरच आपल्याला एकत्र पाळताना दिसणार आहे. खरं तर बकासूर बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रत्येक पूर्ण नंदीसोबत पळालेला आहे. जे काही टॉपचे नंदी आहे, संपूर्ण नंदीसोबत बकासूर पळालेला आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील. आणि नक्कीच 2-3 नंदी टॉपचे राहिलेले आहे. मामांनी सांगितलं वायकरांची रायफल 8181 भारत आणि लवकरच 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्येच रायफल 8181 सोबतही पळणार आहे आणि लवकरच आपल्याला सप्तेंद्र केसरी भारत सोबतही बक्या डॉन एकत्र पळताना दिसणार आहे, भारत आणि बकासूर. तर तुम्हाला काय वाटतं, ही गाडी मैदानामध्ये कशी पळेल? खरं तर गाडीला तुफान गती लागणार आहे आणि गाडी स्पीडनेच मैदानामध्ये पळेल आणि चांगलीच गाडी मैदानामध्ये पळेल. प्रेक्षकांची भारत फॅन क्लब आणि बकासूर फॅन क्लब शरद शोकरांची एकच इच्छा आहे की मैदानामध्ये गाडी पळायला पाहिजे. 1-2 नंबर नाही केला तर चालेल, पण गुलाला भेटायला पाहिजे आणि मैदानामध्ये नुसती गाडी पळायला पाहिजे. खरं तर ही गाडी प्रेक्षकांसाठी मैदानामध्ये लवकरच पळणार आणि मोठा धमाका आपल्याला 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्येच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बघायला मिळणार आणि प्रत्येक शर्यत शौकीनांची इच्छा पूर्ण होणार, भारत फॅन क्लब आणि बकासूर प्रेमींची. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सहजपणे एक व्हिडिओ बनवला. चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये ते पण सांगा आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन व्हिडिओ आपण बनवत राहू. सहज गोऱ्याला व्यायाम करायला.